आज खारीपट्टा विभागामध्ये विकास हा आम्ही गावोगाव शोधतो, विकास कुठं आहे, पण आम्हाला विकासच भेटत नाही. आपल्या चॅनलच्या माध्यमामार्फत मी सांगू इच्छितो की आज सवणस लांगडेवाडी ते अनसपुरा रस्ता, त्याची दुरवस्था काय आहे ती बघा जाऊन तुम्ही. मुलगाव ते घोणसणे रस्ता, त्याची दुरवस्था काय आहे ती तुम्ही स्वतः चॅनलवर जाऊन बघा तिथे, तर तुमच्या लक्षात येईल. अतिशय वाईट परिस्थिती आहे तिथं. खाली येणं जाणं करणं आवश्यकच नाही, तिथं जाणं शक्यच नाही आहे, कारण एवढा रस्ता खचून गेलेला आहे आणि एवढ्या रस्त्यामध्ये, त्या रस्त्यामध्ये एवढे प्रॉब्लेम झालेले आहेत की एक आजारी माणूस जर खाली आणायचा आहे तर आणू शकत नाही. आणायला जर गेल्यावर डॉक्टरच्या इथं जर खेड्यामध्ये आणायसाठी निघाल्यात तर तुम्हाला 12 किलोमीटर ते 13 किलोमीटर जास्ती प्रवास करून तुम्हाला खेडमध्ये पोचायला लागत आहे. या संदर्भात आम्ही आदरणीय आमदार साहेब, आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय पालकमंत्री तसेच आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री याला निवेदन करून आम्ही स्वतः थकलेलो आहोत. आम्ही स्वतः केलेले आहेत, लोकांनी केलेले आहेत. तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आदरणीय आमच्या एरियाचे आमदार नाही जितेंद्र आव्हाड, त्यांनीही सुद्धा आदरणीय बांधकाम मंत्री आणि आदरणीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा त्या रस्त्याविषयी पत्र पाठवले होते, पण कुणाचाही या रस्त्यावर लक्ष नाही आहे. आमदार साहेबांना तर निधी देतच नाही, म्हणजे त्यांना एक कठीणच गोष्ट आहे, का कारण ते सत्तेमध्ये जे पक्ष आहेत त्यामध्ये ते नाही आहेत, तेव्हा त्यांना भेटणं अशक्यच झालेलं आहे. खासदार साहेब तर सत्तेमध्ये आहेत ना, मग त्यांनी तरी त्या रस्त्याचा काहीतरी उपाय करायचा आहे. जनते ज्यांचे वोट आपण घेत आहोत त्यांना किती कठीणाई विषय, ह्या कठीणाईचा सामना करायला पडतो हे त्यांना आपल्या नेत्या मंडळीला समजायला पाहिजे. परंतु कुणाच्याहीच कानावर रेग जुडत नाही. जिल्हा परिषदला सांगूनही सुद्धा तो रस्ता काय होत नाही. आमदार साहेबांना बोललेला आहे, परंतु ते प्रयत्न करत आहेत, त्यांना पण काही यश भेटत नाही. खासदार साहेबांना पण बोलून बोलून, आदरणीय भास्कर बाबाजी जाधव साहेबांना बोलून खासदार त्यांच्या मार्फत खासदार साहेबांना सुद्धा निरोप दिलेला आहे, पत्र दिलेले आहेत. मागे खासदार साहेब आले होते, मी स्वतः त्यांना लिहून दिलेलं होतं या रस्त्याच्या दोन विषयी, परंतु हा रस्ता काय आजपर्यंत बनलेला नाही आणि मला तर असं वाटतं बनणार पण नाही. ह्याच्याकरिता 1 ऑक्टोबरपर्यंत ह्या रस्त्याची मंजुरी जर नाही आली तर गांधी जयंतीच्या दिवशी 2 ऑक्टोबरला मी स्वतः उपोषणाला बसणार आहे. आणि मी कुठं खेडमध्ये या जिल्हा परिषद कार्यालयात उपोषणाला नाही बसणार, मी उपोषणाला बसेन ते रस्ता सवणस गावापासून जिथे रस्ता सुरू होतोय तिथंच मी खाली उपोषणाला बसणार आहे आणि तिथनंच उपोषण करीन. आणि जोपर्यंत रस्त्याचा काम मंजुरी, दोन्ही रस्त्याची कामाची मंजुरी येत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
जनतेला जो आज त्रास होत आहे त्याची जाणीव नेत्या मंडळीला झाली पाहिजे. निवडणुकीच्या काळामध्ये येऊन चिकनी चोपडी बोलली त्यांच्याजवळ करायची, त्यांचे मतं घ्यायची आणि मग रस्त्याची कामं, विकासाची कामं अशीच थांबायची. जिल्हा परिषद सदस्य नफिसा परकारला जी निधी भेटली होती त्यातून 3 एक लाख काहीतरी निधी भेटली होती, त्यांनी तेव्हा त्या रस्त्याच्या रिपेअरसाठी टाकलेला होता. परंतु आज पावसामध्ये टोटल रस्ता खचून गेलेला आहे आणि कमरे इतके खड्डे झालेले आहेत या रस्त्यावर. लांगडेवाडी ते अनसपुरा कमरे इतके खड्डे आहेत, गाडी नेऊ शकत नाही. काही मुंबईकरी आपले आले होते गणपती, कोकणवासी आले होते गणपतीला, त्यांच्या गाड्या तिथं खराब झाल्या, गाड्या खाली लागून गाड्या तुटलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये आता हा रस्ता होणं अतिशय गरजेचं आहे. 1 ऑक्टोबरपर्यंत आम्ही वेळ देतोय. 1 ऑक्टोबरपर्यंत अगर रस्त्याची रिपेअर नाही झाली या मंजुरी नाही आली तर खासदारांच्या विरोधात, आमदारांच्या विरोधात, कोणी असू द्या, मग जिल्हा परिषदेच्या विरोधात आम्ही त्या रस्त्याच्या करिता उपोषणाला बसणार आहोत. याची सरकारने नोंद घ्यावी, जिल्हा परिषदांनी नोंद घ्यावी, याची खासदारांनी नोंद घ्यावी आणि आमदारांनी नोंद घ्यावी. आणि त्यांची कळकळीची विनंती आहे की 1 ऑक्टोबरच्या आत या तर त्याची मंजुरी आणा, नाही तर काम तरी सुरू करा, नाही तर 2 ऑक्टोबरपासून गांधी जयंतीच्या दिवशी पासून मी तिथं उपोषणाला बसणार आहे, ह्याची नोंद घ्यावी.